Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आज मंगळवारी अचानक मुसळधार झालेल्या पावसामुळे नगर कल्याण रोडवरील जो सीना नदीचा पूल आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सीना नदीच्या ज्या पात्राला मोठ्या प्रमाणामध्ये पूर आलेला आहे. या ठिकाणचं जे जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं आहे. नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठ्या कसरतीचा हा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जी वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प आहे, परंतु या ठिकाणी पर्यायी पूल हा उभारण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. 2023 मध्ये खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व आमदार संग्राम जगताप यांच्या वतीने या पुलाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. 2023 झाला, 24 झाला आणि आता 25 उजाडलेला आहे, परंतु अद्यापही या पुलाचं काम हे पूर्ण झालेलं नाहीये. जर या पुलाचं काम पूर्ण झालं असतं तर ही परिस्थिती या ठिकाणी असली नसती. या ठिकाणी जे स्थानिक रहिवासी आहे आपण त्यांना विचारणार आहोत की नेमकं काय अडचण आहे, नेमकं कोणत्या गोष्टीमुळे तुम्हाला अडथळे निर्माण होत आहेत. तुम्ही या ठिकाणचे स्थानिक रहिवासी आहात. 2023 मध्ये हा पूल मार्गी लागला होता, याचं काम सुरू झालं होतं विखे पाटलांनी, परंतु अद्यापही पूल पूर्ण झालेला नाहीये. या ठिकाणी परिस्थिती एकदम कठीण आहे. काय सांगा एक स्थानिक नागरिक म्हणून?
अहो, ह्या रस्त्याचं काम कमीत कमी 2-3 वर्ष झाले, पूर्णच होऊ नाही राहिलं. लोकांना पलीकडे जाता येणार नाही आणि इकडे येता येणार नाही. इकडचे लोक इकडंच आणि तिकडचे लोक तिकडच. सरकारने लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं एवढीच फक्त आमची इच्छा आहे.
3 वर्ष झाले या कामाला, परंतु अद्यापही कोणतं म्हणजे या गतीच येत नाही या पुलाच्या कामाला.
3 वर्ष आले, लवकरात लवकर हे पूल करून टाकावं. इतके हाल चालले ना आमचे, कमीत कमी 3 दिवसापासून हे पुलाचं काम म्हणजे कमीत 3 दिवसापासून म्हणजे रस्त्याला जायला रस्ता नाही आणि यायला रस्ता नाही. इकडचे लोक इकडच आणि तिकडचे लोक तिकडच. आता इकडे बघा किती लोक जमा आहे, इकडे पलीकडे जाणार तिकडे पर्याय रस्ता आहे तो पण व्यवस्थित नाहीये. तिकडे सीना नदीचा पलीकडे वारवाचा मारुतीचा रोड आहे तो पण व्यवस्थित नाहीये. मग जायचं कुठून? ते लिंक रोडने जावं लागत एवढ्या लांबून.
नक्कीच नगर कल्याण रोडवरील स्थानिक रहिवासी आहे. या ठिकाणी आता तुम्ही परिस्थिती पाहू शकता की नदी पात्राला मोठ्या प्रमाणामध्ये पूर आलेला आहे. या ठिकाणचं जे कल्याण रोडचे जे नागरिक आहेत ते नगरच्या दिशेने येऊ शकत नाही. पूर्णपणे या रस्त्यावरची वाहतूक ही ठप्प करण्यात आलेली आहे. अद्यापही महापालिका प्रशासन असन, आपत्कालीन प्रशासन असन यांच्या वतीने या ठिकाणी कोणत्याही घटनेची गांभीर्याने घेतले जात नाही, या घटनेकडे गांभीर्याने घेतले जात नाहीयेत. या ठिकाणी नागरिक या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गोळा झालेले आहेत. फक्त नदीपात्रामध्ये पाणी असल्यामुळे दळणवळण हे थांबलेलं आहे, परंतु पर्यायी पूल कधी सुरू होणार हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. संबंधित परिसरामध्ये जे स्थानिक नगरसेवक आहेत ते घटनास्थळी आता दाखल झालेले आहेत. स्थानिक नगरसेवक आहात तुम्ही इथलचे, या ठिकाणची परिस्थिती आता तुम्ही पाहत आहे.
मोठी अडचण नागरिकांना होत आहेत. पुलाचं काम 2023 मध्ये मंजूर झालं होतं, त्या दिवसापासून अद्यापही कामाला गती आलेली नाही. म्हणजे तुम्ही स्वतः घटनास्थळी दाखल झालेले आहेत, तर तुम्ही पाहू शकता या गोष्टीमुळे म्हणजे पर्यायी मार्ग उपलब्ध झाला असता नागरिकांना. काय सांगाल?
तरी आता आम्ही सध्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना तीनदा पत्र दिलेले आहे. आम्ही या रोडवर स्ट्रीट लाईट लावण्यासंदर्भात बी पत्र दिलं होतं. ठेकेदारांनी आमचे सगळे महानगरपालिकेचे पोल बी काढून टाकले, त्याला लावायला सांगितले. 2 वर्षापासून एक टुपलर पोल सुद्धा उभा नाही आहे, एक लाईट सुद्धा नाही आहे. 3 वेळा आम्ही बॅरिगेट लावायला सांगितले, त्याला 3 वेळा बॅरिगेट सुद्धा वाहून गेलेले आहेत.
2 ते 3 वर्ष झाले, आता कालावधी पण संपला असेल कामकाजाचा. आता पुढची भूमिका काय राहणार आहे स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून?
तरी सुद्धा आम्ही PWला 2 जाऊन मी त्या दराडे साहेब होते त्यावेळेस मी त्यांना तीनदा सांगितलं, अरे होते पटापटा करा, पटापटा करा, परत पाणी पाऊस आल्यावर आम्हाला आमचा संपर्क सुद्धा तुटतो. आता सध्याला आम्हाला फक्त एकच वारवाच मारुती, फक्त टू व्हीलर इन एवढाच वारवाच मारुती रोड आहे. एक तर काटून खंड बघून रोड आहे आम्हाला, नाही तर आमचा कल्याण रोडचा आणि नगरचा टोटली संबंध आता संपर्क तुटलेला आहे.
पर्यायी पुलाचं काम जर मार्गी नाही लागलं तर पुढची भूमिका काय राहणार आहे लोकप्रतिनिधी म्हणून?
एवढ्या महिना 2 महिन्यात आता अजून तर पुढचा पावसाळा आहे, आता पुढच्या पावसात काही काम करतात नाही माहीत नाही आम्हाला, पण एवढ्या 3-4 महिन्यात जर त्यांनी काम पूर्ण नाही केलं तर आम्ही इथं ठिय्या आंदोलन करू, नाही तर मग हे सगळं उकडून टाकू.
हा झाला हा एक प्रश्न. परंतु या ठिकाणी मोठा पूर आलेला आहे नदीपात्राला. महापालिकेचं आपत्ती व्यवस्थापन असेल म्हणजे कोणतीही या ठिकाणी यंत्रणा आतापर्यंत पोहोचलेली नाही. जर एखादी दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण? एक लोकप्रतिनिधी म्हणून काय सांगा?
आता आयुक्तांनी ही काळजी घेतली पाहिजे होती. आता आपल्या पलीकडल्या वारवाच्या मारुतीला असं पानगवत आलेलं आहे भरपूर ठिकाणी, पालिकेची यंत्रणा चालू आहे, काढणं चालू आहे, त्याच्यामुळे हा प्रेशर अजून वाढलेला आहे. तरी पालिकेच्या प्रशासनाने अग्निशामक असेल, अतिक्रमण असेल, त्यांच्या लोकांनी इथं येऊन थांबलं पाहिजे, लोकांना संदेश दिले पाहिजे, इकडून गाडी घालू नका, पलीकडून या, तुम्ही एक तर केडगावरून या, नाही तर मग लिंक रोडने या, कुठून तरी या, असं नागरिकांना आवाहन केलं पाहिजे त्यांनी सगळ्यांनी.
नक्कीच स्थानिक लोकप्रतिनिधी आहे नगरसेवक सचिन शिंदे यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. सदरची घटना तुम्ही पाहिली असता या ठिकाणी प्रशासन कोणत्याही प्रकारे या घटनास्थळाकडे गांभीर्याने बघत नाहीये. जर कोणती जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. Nagar News 24 साठी निलेश आगरकर, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.